तिकडे घ्या. मित्रांनो, आज आपण आयरखेड दुगावमध्ये चांदवड तालुक्यात दिवटे यांच्या घरी आलेलो आहे. नंदकुमार चंद्रभान दिवटे यांच्या इथे हे जवळजवळ मागच्या वर्षापासून आपलं हे ओनियन मास्टरचं पुन्हा फुरसुंगी हे कांदा बियाणं वापरत आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचं ह्या वर्षाचं उत्पन्न आणि कांद्याची क्वालिटी कशी आलेली आहे. त्यांनी आता पोळीमध्ये कांदा साठवून ठेवलेला आहे. हे बघा, पोळीमध्ये कांदा साठवून ठेवलेला आहे, तसेच चाळ पण भरून ठेवलेली आहे. त्यांनी यावर्षी जवळजवळ 20 किलोपर्यंत आपलं ओनियन मास्टरचं पुन्हा फुरसुंगी हे कांदा बियाणं वापरलं. त्याच्यामध्ये एकदा त्यांनी टाकल्यानंतर पावसामुळे कांदा रोप बसून गेलं, तरीही त्यांनी दुसऱ्यांदा पण आपलंच ओनियन मास्टरचंच कांदा बियाणं वापरलं. तर त्यांच्या तोंडून आपण ऐकू की ह्या कांद्याच्या बियाण्याबद्दल त्यांचं काय मत आहे. मी
हा कांदा चांगला टिकाऊ आहे, म्हणजे बियाणं चांगलं आहे भाऊ. ओनियन मास्टरचं.
कोणतं का ओनियन मास्टरचं पुन्हा फुरसुंगी.
हां.
आणि तुम्ही जवळजवळ किती तुम्हाला उत्पन्न किती भेटलं?
हे 2 एकरात 7-8 ट्रॅक्टर निघाले.
2 एकरमध्ये 8 ट्रॅक्टर निघाले.
हं.
तुम्ही बघू शकता याचं कलर, म्हणजे हा पुन्हा फुरसुंगी असला तरीही त्याचा कलर रेड ओनियन सारखाच दिसत आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे याची टिकवण क्षमता खूप चांगली आहे, म्हणजे डबल टिबल पत्ती आहे.
डबल टिबल पत्ती याला. हं.
म्हणजे आम्हीच नाही सांगत, शेतकरी स्वतः सांगत आहे.
हां.
म्हणजे त्यांना कोणत्या पद्धतीने कांदाचं बियाणं आवडतं आणि कोणत्या पद्धतीने 2 वर्षापासून एक हेच कांदा बियाणं वापरतात.
2 वर्षापासून हेच वापरतो आम्ही. हां.
आत्ताच कांद्याची पात ही खूप सुंदर आहे, 2-3 कांदा पत्ती आहे, तसेच कांद्याचा कलर खूप चांगला आहे, टिकवण क्षमता खूप चांगली आहे.
हां.
ऑगस्ट नोव्हेंबरच्या दरम्यान ते कांदा चाळ फोडतात आणि मग नंतर विक्री करतात आणि मार्केटमध्येही त्यांना 100-200चा जास्तच भाव भेटतो, कारण याची कलर पत्ती खूप चांगली आहे, टिकवण क्षमता चांगली आहे.
हां. भाव कलर पत्ती चांगली. हं.
तर मित्रांनो, तुम्हाला काजळी येत नाही बघा, म्हणजे मी काही गोष्टी विसरून जातोय, शेतकरी स्वतःच स्वतः त्यांच्या तोंडाने सांगत आहेत.
काजळ येत नाही. हां. हं. हं. हो.
तर पुढच्या वर्षीही तुम्हाला विनंती आहे की पुढच्या वर्षी आपले ओनियन मास्टरचे पुन्हा फुरसुंगी हे कांदा बियाणे जरूर वापरा आणि आपल्या उत्पन्नात वाढ करा. स्वतः शेतकरीच तुम्हाला सांगतील,
हे बियाणं मस्त आहे, म्हणजे onion master आहे ना, काजळ येत नाही, कलर चांगला आहे त्याला, पत्ती पण चांगली, टिकाऊ जास्त आहे आणि कमी पाण्यात जास्त उत्पन्न आहे.
नक्की का ओनियन मास्टरचे कांदा बियाणे घ्या आणि वापरा.